हाते साते आभाळाला बांधलाय दोर, हाते साते आभाळाला बांधलाय दोर, धाव रे पाव रे देवा येडी झाली पोर, हार हो जीत हो काय बी होऊ दे आता, यार हो दोस्त हो थरावरती चढवा थर, हाते साते आभाळाला बांधलाय.
कधी हातात हात, कधी पायात पाय, अरे खांद्यावर घेणार पण डोक्यावर नाही.
ए हातात हात, कधी पायात पाय, अरे खांद्यावर घेणार पण डोक्यावर नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की
अरे खांद्यावर घेणार पण डोक्यावर नाही. वेशीवर टांग दुनियादारी.
लई मिठी छुरी आपली यारी, वेशीवर टांग दुनियादारी.
लई मिठी छुरी आपली यारी.
खुन्नस दाखव लढ मित्रा, पण असते असते चढ मित्रा.
खुन्नस दाखव लढ मित्रा, पण असते असते चढ मित्रा.
अरे टोली बना के निकले ग्वाले, करने को हुड़दंग. गोविंदा के दिन सब हो गए हैं गोविंदा के संग. अरे समझे? हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा.
कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला चलेगा. हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा. कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला चलेगा.
स्टेजवरती कृपया करून सगळ्यांनी एका साईडला उभे राहावे. स्टेजवरती सगळ्यांनी एका साईडला उभे राहावे, जेणेकरून पाहुण्यांना ते बघता येईल. वागळेचा राजा उत्कृष्ट 6 थराची सलामी देण्यात येणार आहे. वागळेचा राजा यांची उत्कृष्ट 6 थराची सलामी देण्यात येणार आहे. आलेल्या सर्व गोविंदा पथकांचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. वागळेचा राजा उत्कृष्ट 6 थराची सलामी देणार आहे. बाईकवाल्यांना विनंती करण्यात येते, जेणेकरून ट्रॉफिक होणार नाही याची दक्षता घ्यावी.
इसीलिए हेलो, ए बाबा, वो फ्रेम को छोड़ के तुम लोग इधर अंदर आ जाओ, रास्ता छोड़ के खड़े रहो. अंदर आओ, अंदर अंदर हो. जो साइड में खड़े हो हाथ ऊपर करो. साइड में जो खड़े हो लोग हाथ ऊपर कर लो.
पीछे लोग खड़े हैं वो भी आगे आ जाओ.
एकविरा गोविंदा पथक यांना सहकार्य करायचं आहे. वागळेचा राजा गोविंदा पथक यांना.
लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंत्या दादा गेला जीव झाला वेडा. घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा.
मास्तराची सलामी वागळेचा राजा गोविंदा पथक. DJ, play the music.
Pachpakhadi विधानसभा मतदारसंघाचे शहर प्रमुख सन्माननीय रामभाऊ रेपाळे यांच्या सुबक अशा मार्गदर्शनाखाली हा दहीहंडी उत्सव इथे साजरा होत आहे.
मी वागळेचा राजा यांच्यातर्फे 6 थरांचा मनोरा रचण्यात येत आहे. सलामी. अष्टविनायक बाळ गोविंदा पथक.
मी वागळेचा
सुभाष मुळीक यांच्या हस्ते त्यांना पारितोषिक देण्यात येत आहे. पारितोषिक आणि श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करण्यात येत आहे.
आपले लाडके मित्र सचिन भगत यांचे इथे आगमन झालेलं आहे.
वारंवार मी वागळेचा राजा गोविंदा पथक.
ओम साई सेवा समिती, ओम साई युवा समितीतर्फे सचिन भगत यांचे हार्दिक स्वागत.
जरा इतर मंडळांनी त्यांना जरा सहकार्य करावे.
मी वागळेचा राजा गोविंदा पथकाने
मी वागळेचा राजा गोविंदा पथक त्यांना जरा सहकार्य करावे.
सलामी देण्यासाठी
मी वागळेचा राजा गोविंदा पथक यांची 7 थर लागत आहे. 7 थराची सलामी देण्यात येत आहे. माझी विनंती आहे बाकीच्यांना की त्यांना बॅकिंग द्या. सावकाश सावकाश सावकाश, जरा सगळ्यांनी बॅकिंग द्या. मी गोविंदा पथक यांच्या सुंदर अशी 7 थराची सलामी. मी वागळेचा राजा.
वटाण्याचा बोंबलशील बोंबलशील, पाय घसरून पडल्यावर तुझ बोंबलशील, ठणा ठणा तुझ बोंबलशील, ठणा ठणा.
बाई बाई.
वटाण्याचा तोल जाणार देऊ.
आप्पाचं विषय लय हार्ड आहे, आप्पाकड क्रेडिटचं कार्ड आहे, आप्पाचं घरात नाही ध्यान पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे. आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाकड क्रेडिटचं कार्ड आहे, आप्पाचं घरात नाही ध्यान पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे.
वाघेचा राजासाठी 4 थराची सलामी देणार आहे. त्यांना मंडळातर्फे शुभेच्छा.
वाघेचा राजा गोविंदा पथक हे 6 थरांची सलामी देणार आहे. 5 थरांची सलामी. थर लावायला सुरुवात केली आहे. तिसरा थर.
जय बजरंग बालमित्र मंडळ शिवटेकडीचा पहिला मानाचा दहीकाला उत्सव. किसान नगरची मानाची हंडी, शिवटेकडीची हंडी, आपल्या वाघाच्या राजाची हंडी.
जे गोविंदा पथक आहे त्यांना सपोर्ट करावं, त्यांना सहकार्य करावं.
येथे हार्दिक स्वागत करीत आहे. विघ्नहर्ता गोविंदा पथक आपल्याकडे 5 थराची सलामी देणार आहेत.
वाघेचा राजा, मी वाघेचा राजा गोविंदा पथक यांचे अध्यक्ष आकाश सोनावणे साहेब यांच्या हस्ते आपण हे सन्मान चिन्ह देऊन आपण त्यांचा सन्मान करू.
What's this? Left, right, right, left, left, right, right, left, right, left, right, left, right, left, right.
जीवाहून प्यारा रे तूच मला यारा, तुझ्यावर ते वार दोता जेवी.
नमस्कार.
वाघेचा राजा लवकर सुरुवात करा. जय मल्हार गोविंदा पथक
आपण म्युझिक वाजवत आहे, विनंती आहे आपण पुढे बक्षीस घेऊन जा. दुसरा गोविंदा थर लावतोय त्या ठिकाणी रॉकस्टार गोविंदा पथक, रॉकस्टार गोविंदा पथक या आपण. त्या ठिकाणी मेन हंडी खाली रॉकस्टार गोविंदा पथक आर्मेस टीम त्यांना द्या. एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट. हे थर लागल्यावर एकत्र नाचा. डीजे हे थर लागून झाले ना, उतरले की एक मिनिट नॉनस्टॉप चांगलं गाणं लावा.
टी शर्ट घाला ते पहिलं.
जय मल्हारला भाई बॉडी बॉडी पोजिंग नाही इकडे चालणार, आपण बॉडी बिल्डिंग नाही ठेवले.
टी शर्ट घाला पहिलं. जय मल्हार.
गोविंद आहे आपला. एक मिनिट गाणं दिलं वाजवा करणार. तुमची मेहनत आहे सगळ्यांची, तुम्ही आठ थर लावू शकता. तुम्ही दाखवून दिलेलं आहे. हे थर थांबलं, हे थर झाल्यावर आपण गाणं वाजवू. 1 2 3 4 5.
आई मरे माता, ओम नम शिवाय, शिव शंभो, हर हर महादेव.
थांब, तू तसं ऐकायचं नाही तर डोळ्यात अंगारात घालतो. हे कसलं गाणं?
बुक्की टेंगुला आणू का गोली का तुला?
कर्नलच्या पोरी तुझं इथं काय काम गो, कर्नलच्या पोरी तुझं इथं काय काम गो. तुझी माझी कशी जमल जोडी मला ठाऊक हाय गो.
तुझी माझी नाही जमणार जोडी, मला ठाऊक हाय रे.
अशी कशी राधाबाई आलीस ना त्यावर, अशी कशी राधाबाई आलीस ना त्यावर. पदर नाही खांद्यावर, हे तुझ्या पदर नाही खांद्यावर. ए दोन पैसे दोन पैसे देतो तुला, राधे देतो तुला, तुझ्या मडक्यात लोणी.
धन्यवाद. वरळी वैभव परब यांचं गोविंदा पथक दरवर्षीप्रमाणे आणखी एक रेकॉर्ड. मागच्या वेळेला 4.5 लावले होते, यावेळेला बघूया. ए छावा छावा ग्रुप, तुमचं पारितोषिक घेऊन प्राईज घेऊन, ठीक आहे.
हा लावता तिथेच लावता, लावता इथे लावा, लावा. जागेवर लाव, मला काही प्रॉब्लेम नाही. मध्ये येत असेल तर मध्ये ये. मला काही प्रॉब्लेम नाही. 2 मिनिटं थांब, 2 मिनिटं थांब, फक्त 2 मिनिटं. झालं का? लागलं? मैदान खाली करून द्या मला, मैदान खाली करून द्या. वरळीचा विश्वविक्रम एका जबरदस्त देशातला पत्रकार वैभव परब आणि त्याचा हा गोविंदा पथक. कडक कडक कडक. 1 2 3 4 5 थर. या वेळेला पण 4.5, या वेळेला पण 4.5, या वेळेला पण 4.5, 4.5 होतं ना? 4.5, 4.5. आव्हान तुम्हाला आणलं. वरळीचा विश्वविक्रम तुम्ही कायम ठेवा. 4.5 4.5.
ए नकोच फोडू काना माझी घागर आज रिकामी. ए हसल सारी गोकुळ नगरी होईल र बदनामी. ए आज दिली बघ नंद किशोरा पातील आज तुझ्या रे. रीतीच घागर नशिबी माझ्या शरण तुला मी आले देवा, शरण तुला मी आले.
वाट अडवून हसतो गाली गो वेणू ऐकून मोहित झाले. भान हरपून रमते गोपिका श्याम रंगी न्हाऊन गेले. मन भुलवी असा कान्हा झुलवी असा नटनागर गिरिधारी. ज्याच्या संग दंगले रास रंगले फिरतीची रीत न्यारी कशी.